नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलेली ही लोकसभा निवडणूक आणि त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आज चार तारीख आहे आणि मतमोजणीला सुरुवात झाली आहे. त्या ठिकाणी अनेक असंख्य कार्यकर्ते वेगवेगळ्या भागातून या मतमोजणीच्या ठिकाणी त्या ठिकाणी आले आहेत. नेमक्या कार्यकर्त्यांच्या या मतमोजणीविषयी आणि त्यांच्या प्रतिनिधीविषयी आणि त्यांच्या उमेदवाराविषयी त्यांचं नेमकं म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, कुठून आला?
नमस्कार. पुणे.
पुणे. इथं कसं काय?
इथं कार्यकर्ता आहे मी भाऊचा आणि मित्रसुद्धा आहे रामभाऊ सातपुतेचा.
बर बर कोणत्या भाऊंचा? काय वाटतंय चित्र?
चित्र असं आहे सध्या की पोस्टल मतांची मतमोजणी सुरू आहे आणि तीनशे नऊ मतांनी रामभाऊ सातपुते आघाडीवर आहेत.
बर
आणि जसं की सुरुवातीपासूनच या निवडणुकीत सांगितलं होतं की ही निवडणूक राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे नसून नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे.
हम्म.
तर तसंच चित्र बघितलेलं आहे, सोलापूरकरांनी बघितलेलं आहे.
बर हम्म.
मध्य उत्तर असेल, पंढरपूर असेल, गावगाड्यातले जे जेवढे गावं असतील सगळ्यांनी हेच ठरवलेलं आहे की रामभाऊ सातपुतेंना निवडून द्यायचं आहे. आणि आता जसे जसे आकडे येतील समोर तसं तसं ही सगळी काँग्रेसची जी हवा आहे ती निघून जाणार आहे.
कितीने विजयी वाटते?
रामभाऊ एक लाख ते दीड लाखाच्या मताने विजयी होणार आहे.
एक ते दीड लाख मताने.
हो,
सुप्र प्रणिती शिंदे काय येणार नाहीत?
प्रणितीताई शिंदे येणार नाहीत कारण त्यांच्याकडे व्हिजन नाही.
हां.
त्या राहुल गांधीला रिप्रेझेंट करतात, त्या काँग्रेसला रिप्रेझेंट करतात आणि काँग्रेसला अख्ख्या देशात नाकारलेलं आहे.
हम्म.
आपण एन डी एचे एक्झिट पोल बघितले आणि आत्ता साडेआठ वाजेपर्यंत जेवढे काही निकाल आलेत त्याच्यामध्ये भाजप आणि एन डी ए शासित गव्हर्नमेंट बसतंय हेच दिसत आहे.
हम्म. हम्म. माढ्याचं काय वाटतंय
माढ्याचं माढ्याच्याबद्दल बोलायला अजून कार्यकर्ते असतील, पण मी सांगतो जेवढं होईल तेवढं नजर नजर ही सोलापूरच्या निवडणुकीवर फक्त नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे.
सोलापूरचं? राम सातपुते चांगल्या मतांनी निवडून येतील असं या ठिकाणी सांगते. काय सांगताल?
राम सातपुते कमीत कमी एक लाख मतांनी निवडून येतील, कारण त्यांनी माळशिरसमध्ये खूप चांगलं काम केलं आहे आणि ते सोलापूर जनतेने बघितलेलं आहे आणि त्या कामाचा मतारूपी आशीर्वाद मिळणार आहे त्यांना.
हां.
मी सांगतो कमीत कमी आता बारा वाजेपर्यंत आपल्याला कळलंच, राम सातपुते एक लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील असा आम्हाला कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
हम्म. येतील. ठीक आहे. काय सांगतात?
राम सातपुते कमीत कमी मध्यमधून वीस ते तीस हजार मतांनी आघाडी घेतील मध्यमधून, एवढं गॅरंटी आहे.
मध्यमधून. बर. शिंदे मॅडम
शिंदे मॅ मॅडम इथं पिछाडी आहे मध्यमध्ये, त्यांनी आमदार पण इथं हिंदूच्या मतावर होते, आठ ते नऊ हजार मताची लीड असते.
पिछाडे आहे. ठीक आहे, ठीक आहे. तुमचं गाव कुठलं?
मी सोलापूरचाच आहे.
काय परिस्थिती काय आहे मतमोजणीची?
आता सध्या पोस्टलचं मतदान सुरू झालेलं आहे आणि रामभाऊ सध्या तीनशे मतांनी आघाडीवर आहेत पोस्टलमध्ये.
हम्म. बर.
आणि तुम्हाला सांगतो, घासून नाही ठासून येणार सीट आपली आणि ऐंशी हजारच्या पुढच्या लीडनी येणार आहे रामभाऊ, तुम्हाला आता सांगतो.
हां. ऐंशी हजारच्या पुढे येणार.
हो, शंभर टक्के.
ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस म्हणजे माढा. काय माढ्याची परिस्थिती?
माढा. धैर्यशील भैया मोहिते पाटील.
किती मतांनी येतील?
दीड लाख प्लस, दीड लाख प्लस.
दीड लाख प्लस. कशासाठी येतील म्हणताय, कशावरून?
कामच बोलते त्यांचं.
बर.
हां, आता पोस्टलमध्ये झालेले आम्हाला अजून आतनं काय अनाऊन्स केलेलं नाही, पण मोहिते पाटील.
काय आकडे काय समोर आलेत का? हां. पण येतील मोहिते पाटील.
मोहितेच्यांनी काही काम केलं नाही. ह्याच्या आधी पण त्यांच्याकडे लोकसभा होतीच की विजयदादांकडे, पाणी नव्हतं कॅनलला.
हम्म, हम्म, हम्म.
मी स्वतः माळशिरसच आहे, मला माहीत आहे.
बर.
जेव्हापासून राम सातपुते आले ना तोपर्यंत तेव्हापासून माळशिरसमध्ये रस्ते, आम्हाला आमदार काय असतो हे दहा वर्ष आम्ही ह्याच्या आधी बघितलं नव्हतं.
मग असं राम सातपुते त्यांनी निवडून आणलं म्हणून सांगतात मोहिते पाटलांनी.
कुठं कोण त्यांनी निवडून आणले? भाव जर नसते तर मोहित्याचा उमेदवार कमीत कमी पन्नास साठ हजारांनी उत्तमराव आपटत होतं, मी तुम्हाला सांगतो.
बर.
भाऊ होते म्हणूनच तो उमेदवार निवडून आला होता.
आता जानकर, मोहिते पाटील सगळे एका बाजूला आहेत.
असू द्या ना, परत आम्ही आमचा भाजपचा तिथं उमेदवार उभा करणारच आहे आणि त्यावेळेस तुम्हाला दिसेल किती भाजपला मतदान पडते किती नाही पडत आहेत.
हां हां किती नेतील वाटते?
राम सातपुते इथं एक लाख मतांनी येतील आणि तिथं कमीत कमी आमचे पंचवीस तीस हजारांनी सीट लागणार आहे माढ्याचं, बघा तुम्ही.
आणि तिथं ठीक आहे. कोण बोलणार अजून? काय सांगताल, कसं आहे मतमोजणी चालू आहे इथं?
आम्ही अक्कलकोटचे आहे.
हम्म.
अक्कलकोटमधून कमसे कम चाळीस ते पन्नास हजार लीड आहे सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वातून पाणीदार.
चाळीस ते पन्नास हजार लीड आहे.
हां, शंभर टक्के.
बर. मग सातपुते तिकडे पर काय म्हणते ते इकडे काय त्यांचं?
ए नाही नाही, परका नाही, काय नाही. तिने तर कुठली या का स्थानिक आहे, तिने तिने पण परांड्याचीच आहे ना, तिने तर कुठली स्थानिक आहे.
बर.
हे उमे हे जे इलेक्शन आहे ना, परका बिरका या भारताच्या लोकशाहीमध्ये कुणालाही कुठे पण उभारता येतं आहे.
हां. हम्म. हम्म, हम्म,
आता ना आपले राहुल गांधी ते का कुठले आहेत ते, त्याला गेल्या वर्षी अमेठीमधून पडले, वायनाडमधून उभारले का नाही त्याने?
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ते म्हणजे उपरा परका या निवडणुकीमध्ये कोण नसतंय, कुणाला पण कोण आमच्या अंदाजानुसार रामभाऊ एक लाख त्रेसष्ट ते एक लाख पासष्ट हजारांनी विजय होतील.
एकूण किती मतांनी विजय होईल वाटतात? ठीक आहे. अशा या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे कार्यकर्ते आलेत. सोलापूरची आणि माढ्याची या ठिकाणी मतमोजणी चालू आहे आणि वेगळ्या भागातून कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेत. ज्या त्या कार्यकर्त्याला आपल्या नेत्याविषयी, आपल्या उमेदवाराविषयी चांगल्या पद्धतीने निवडून येतील असा त्या, त्या ठिकाणी विश्वास आहे. येणाऱ्याकडे काय सांगतील हे महाराष्ट्र माझावरती सातत्याने आपण दाखवत राहू. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सोलापूर.